Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस आपलं स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये वृषभ या राशीचे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण या ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये नवग्रहांची स्थिती कशा प्रकारे असणार आहे याचा आढावा थोडक्यात घेऊया. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये दीर्घकाल परिणाम करणारा गुरुग्रह अगदी थोड्या कालावधीसाठी अतिचार गतीमध्ये दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपली राशी बदलणार आहे. अर्थात सध्या गुरुग्रह मिथुन राशीत आहे व तो दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कर्क राशीत आपल्या उच्च राशीत प्रवेश करणार आहे. त्याचप्रमाणे ग्रहांचा राजा सूर्यग्रह दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत कन्या राशीमधून भ्रमण करणार आहे व दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून सूर्यग्रह तूळ या आपल्या नीच राशीतून भ्रमण करणार आहे. तसेच मंगळ ग्रह जवळजवळ संपूर्ण महिना अर्थात दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत तूळ राशीतून भ्रमण करणार आहे व सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर मंगळ ग्रह वृश्चिक या आपल्या स्वराशीमध्ये प्रवेश करेल. त्याचप्रमाणे शुक्र ग्रह दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत सिंह राशीमधून भ्रमण करेल व नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून शुक्र ग्रह कन्या या आपल्या नीच राशीतून भ्रमण करेल. बुध ग्रह सुद्धा दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून तूळ राशीमधूनच भ्रमण करणार आहे व दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून बुध ग्रह वृश्चिक राशीमधून भ्रमण करणार आहे. त्याचप्रमाणे राहू ग्रह अगोदरपासूनच कुंभ राशीमधून भ्रमण करत आहे व केतू ग्रह सिंह राशीतून भ्रमण करत आहे. त्याचप्रमाणे दीर्घकाल परिणाम करणारा शनिग्रह सुद्धा अगोदरपासूनच वक्री स्थितीत मीन राशीतून भ्रमण करत आहे. अर्थात या संपूर्ण ग्रहस्थितीचा वृषभ राशीवर कशा प्रकारे परिणाम होईल याचा आढावा आपण थोडक्यात घेणार आहोत. अर्थात हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीवरून व लग्न राशीवरून पाहावे. अर्थात राशी जरी एकसारखी असली तरी प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहस्थिती व प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोग तसेच विंशोत्तरी महादशा अंतर्दशा वेगवेगळे असल्यामुळे या राशी भविष्याचे ढोबळमानाने परिणाम आपणास जाणवतील. अर्थात आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. अर्थात व्हिडिओ आपण संपूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी आपण आपल्या राशीला या ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये चंद्रबल नसणारे दिवस सुद्धा आपण व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत. चला तर जाणून घेऊया वृषभ या राशीला ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये कशा प्रकारची फले जाणवतील.
वृषभ राशी व्यक्तींचा राशीस्वामी शुक्र ग्रह या महिन्यामध्ये दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत वृषभ राशी व्यक्तींच्या चतुर्थस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा चतुर्थस्थानातील शुक्र ग्रह वृषभ राशी व्यक्तींना कौटुंबिक सौख्याची प्राप्ती करून देणारा राहणार आहे. घर, प्रॉपर्टी इत्यादीबाबत शुभ परिणाम देणारा, इत्यादीचे सौख्य देणारा हा शुक्रग्रह दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत वृषभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून हा शुक्रग्रह वृषभ राशी व्यक्तींच्या पंचम स्थानामध्ये भ्रमण करेल. अर्थात पंचम स्थानातील नीच राशीतील शुक्रग्रह वृषभ राशी व्यक्तींना अर्थात लग्नेश शुक्राचे पंचम स्थानातील भ्रमण वृषभ राशी व्यक्तींना संतती सौख्याच्या दृष्टीने शुभ परिणाम देणारे राहील. परंतु हे पंचमस्थ शुक्राचे नीच राशीतील भ्रमण वृषभ राशी व्यक्तींना आपल्या आरोग्याच्या बाबतीत थोड्याफार प्रमाणात समस्या निर्माण करणारे राहील व पंचमस्थ शुक्राचे भ्रमण वृषभ राशी व्यक्तींना संघर्षाने, पराक्रमाने विजय मिळवून देणारे सुद्धा राहणार आहे. परंतु या पंचमस्थानातील शुक्रग्रहाच्या भ्रमणादरम्यान वृषभ राशी व्यक्तींनी आपल्या जोडीदाराशी मतभेद टाळावेत. त्याचप्रमाणे सूर्यग्रह वृषभ राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत वृषभ राशी व्यक्तींच्या पंचम स्थानातून भ्रमण करणार आहे. हा पंचम स्थानातील सूर्यग्रह वृषभ राशी व्यक्तींना दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्या संततीच्या उत्कर्षासाठी शुभ परिणाम देणारा राहणार आहे. हा चतुर्थेश सूर्यग्रह पंचमस्थानात असताना दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत वृषभ राशी व्यक्तींना आपल्या ग्रहसौख्यासाठी सुद्धा शुभ परिणाम देणारा हा सूर्यग्रह वृषभ राशी व्यक्तींसाठी दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत राहणार आहे. परंतु हा पंचमस्थ सूर्यग्रह वृषभ राशी व्यक्तींना थोड्याफार प्रमाणात आपल्या संतती संबंधी चिंता निर्माण करणारा सुद्धा आहे. शिक्षणात सुद्धा थोड्याफार प्रमाणात अडथळे निर्माण करणारा हा पंचमस्थ सूर्यग्रह वृषभ राशी व्यक्तींसाठी आहे. परंतु या अडथळ्यातून वृषभ राशी व्यक्ती नक्कीच मार्ग काढणार आहे. दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून हा सूर्यग्रह वृषभ राशी व्यक्तींच्या सहाव्या स्थानातून षष्ठ स्थानातून भ्रमण करेल. हा सहाव्या स्थानातील सूर्यग्रह वृषभ राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशन देणारा राहणार आहे. नोकरीमध्ये नवीन संधी निर्माण करणारा हा सहाव्या स्थानातील सूर्यग्रह दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून वृषभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासूनचा सूर्यग्रह वृषभ राशी व्यक्तींना सरकारी कामामध्ये यश निर्माण करणारा राहील. तसेच कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये यश यश निर्माण करणारा सुद्धा हा सूर्यग्रह दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतरचा सूर्यग्रह वृषभ राशी व्यक्तींना पराक्रमाने, संघर्षाने विजय निर्माण करणारा राहणार आहे. दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतरचा सूर्यग्रह वृषभ राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये चांगले यश निर्माण करणारा, नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारा, त्याचप्रमाणे नोकरी व व्यवसायामध्ये पद प्रतिष्ठा वाढवणारा हा सूर्यग्रह दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून वृषभ राशी व्यक्तींसाठी राहील. दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून चे सूर्याचे भ्रमण वृषभ राशी व्यक्तींसाठी शत्रुहंता योग निर्माण करत असल्यामुळे वृषभ राशी व्यक्तींना या दरम्यान आपल्या शत्रूवर विजय मिळेल. हा सहाव्या स्थानातील सूर्यग्रह वृषभ राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवेल. तसेच हा सहाव्या स्थानातील सूर्यग्रह वृषभ राशी व्यक्तींना वडीलधाऱ्यांचे सहकार्य निर्माण करणार राहील. वृषभ राशी व्यक्तींचा अधिकारामध्ये वाढ करणारा हा सूर्यग्रह दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून वृषभ राशी व्यक्तींसाठी राहील. कार्यक्षेत्रामध्ये पद प्रतिष्ठा वाढवणारा हा सूर्यग्रह दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून वृषभ राशी व्यक्तींसाठी राहील. त्याचप्रमाणे गुरुग्रह दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून वृषभ राशी व्यक्तींच्या तृतीय स्थानामध्ये उच्च राशीतून भ्रमण करणार आहे. हा तृतीय स्थानातील गुरुग्रह दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून वृषभ राशी व्यक्तींना विवाह योगासाठी शुभ परिणाम देणारा राहणार आहे. भाग्याची साथ निर्माण करणारा हा गुरुग्रह दिनांक अठरा ऑक्टोबर नंतर वृषभ राशी व्यक्तीसाठी या महिन्यामध्ये राहील. तसेच दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर हा तृतीयस्थ गुरुग्रह वृषभ राशी व्यक्तींना आपल्या मित्रवर्गाकडून सहकार्य निर्माण करणारा राहील. छोट्या मोठ्या प्रवासातून लाभ निर्माण करणारा हा गुरुग्रह दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर वृषभ राशी व्यक्तींसाठी राहील. दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर वृषभ राशी व्यक्तींना आर्थिक लाभ घडण्याची शक्यता सुद्धा राहणार आहे. तसेच दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर हा गुरुग्रह वृषभ राशी व्यक्तींना वैवाहिक सौख्याची वाढ करणार राहणार आहे. जोडीदाराकडून सहकार्य निर्माण करणारा हा गुरुग्रह वृषभ राशी व्यक्तींसाठी दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर राहील. त्याचप्रमाणे शनिग्रह सुद्धा वृषभ राशी व्यक्तींच्या लाभस्थानातून वक्री स्थितीत भ्रमण करत आहे. हा लाभस्थानातील शनिग्रह सुद्धा वृषभ राशी व्यक्तींना दीर्घ रखडलेली कामे पूर्ण करण्यासाठी मदत करणारा राहणार आहे. हा लाभस्थानातील शनिग्रह वृषभ राशी व्यक्तींना सरकारी नोकरीच्या योगासाठी सुद्धा शुभ परिणाम देणारा राहणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये नवीन संधी निर्माण करणारा हा शनिग्रह सुद्धा वृषभ राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये मदत करणारा राहील. तसेच राहुग्रह सुद्धा वृषभ राशी व्यक्तींच्या दशम स्थानातूनच या महिन्यामध्ये भ्रमण करणार आहे. हा दशम स्थानातील राहुग्रह सुद्धा वृषभ राशी व्यक्तींना कार्यक्षेत्रामध्ये नवीन संधी निर्माण करणारा राहणार आहे. तसेच हा दशम स्थानातील राहुग्रह वृषभ राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणारा आहे. त्याचप्रमाणे केतुग्रह वृषभ राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये सुद्धा चतुर्थस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा चतुर्थस्थानातील केतुग्रह थोड्याफार प्रमाणात वृषभ राशी व्यक्तींना कौटुंबिक समस्या निर्माण करत आहे. त्याचप्रमाणे मंगळ ग्रह वृषभ राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत षष्ठ स्थानातून भ्रमण करणार आहे. आता हे षष्ठ स्थानातील मंगळाचे भ्रमण सुद्धा वृषभ राशी व्यक्तींना शत्रूवर विजय मिळवून देणारे राहणार आहे. भावंडाचे सहकार्य निर्माण करणारे हे सहाव्या स्थानातील मंगळाचे भ्रमण वृषभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच मोठ्या प्रवासासाठी, विदेश भ्रमणासाठी अनुकूल परिणाम देणारे हे मंगळाचे भ्रमण वृषभ राशी व्यक्तींसाठी दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत राहील. सरकारी कामामध्ये यश निर्माण करणारे हे सहाव्या स्थानातील मंगळाचे भ्रमण वृषभ राशी व्यक्तींसाठी राहील. परंतु सप्तमेश मंगळाचे षष्ठ स्थानातील भ्रमण वृषभ राशी व्यक्तींना आपल्या वैवाहिक जोडीदाराशी थोड्याफार प्रमाणात मतभेद निर्माण करणारे सुद्धा राहणार आहे. अर्थात या महिन्यामध्ये वृषभ राशी व्यक्तींनी आपल्या वैवाहिक जोडीदाराशी मतभेद टाळावेत. अर्थात या ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये वृषभ राशी व्यक्तींनी दिनांक एक तारखेला दुपारी दोन वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत तसेच दिनांक आठ नऊ दिनांक सतरा अठरा तसेच दिनांक सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी वृषभ राशीच्या व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व बाराव्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दिवशी वृषभ राशीच्या व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. हे दिवस वृषभ राशीच्या व्यक्तींना प्रतिकूल दिवस राहतील. अर्थात हे दिवस सोडून इतर सर्व दिवस या महिन्यामध्ये वृषभ राशीच्या व्यक्तींना शुभफले देणारे राहणार आहेत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर नेण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयांचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास, आपल्याला आपल्या जन्मकुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.